Pachora इथल्या गिरणाई शिक्षण संस्था संचलित शिंदे इंटरनॅशनल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन काल शाळेच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झालंय. या स्नेहसंमेलनातून विविध विषयांबद्दल जनजागृतीसह वेगवेगळ्या मनोरंजक गीतं आणि नृत्याद्वारे विद्यार्थ्यांनी खूप धमाल केली आहे. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब पंडितराव शिंदे, सचिव ॲडव्होकेट JD Katkar, सहकार नेते सतीश शिंदे, भारतीय जनता पार्टीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख अमोल शिंदे, संस्थेचे उपाध्यक्ष नीरज मुणोत, सहसचिव प्राध्यापक शिवाजी शिंदे, संस्थेच्या CEO पूजा शिंदे, माजी पंचायत समिती सभापती बन्सीलाल पाटील, प्राचार्य डॉक्टर विजय पाटील हे मंचावर उपस्थित होते. संस्थेतर्फे उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलंय. प्राध्यापक शिवाजी शिंदे यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा सादर केला आहे. अमोल शिंदे यांनी विद्यार्थी आणि पालकांसाठी प्रेरणादायी विचार व्यक्त केलेत. उद्घाटक डॉक्टर श्यामकांत देवरे यांनी विद्यार्थी आणि पालकांचं कौतुक करत शाळेच्या उपक्रमांचं कौतुक केलंय. Bhikan Patil, Star Maharashtra News, Pachora. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.